लव्ह, इश्क आणि मर्डर. आजकाल प्रेमातील हत्यांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढतच चाललंय. क्षुल्लक कारणावरून प्रेयसीचा जीव घेतल्याच्या अनेक घटना सतत घडताना दिसत आहेत. या घटनांमुळं प्रेम करावं तरी कसं, विश्वास ठेवावा तर कुणावर, हा प्रश्न नव्यानं उभा राहिलाय. आजही अशीच एक धक्कादायक आणि अंगावर काटा आणणारी घटना समोर आली. प्रेमात कोणत्या तरी कारणावरून वाद झाला आणि एका नराधमानं आपल्याच प्रेयसीची निर्घृण हत्या केली. कोयत्यानं सपासप वार करून मुंडकं छाटलं, शीर धडापासून वेगळं केलं आणि रक्तानं माखलेल्या कोयत्यासह स्वतःच पोलिसांना शरण जाऊन आपल्या गुन्ह्याची कबुली दिली. सखाराम धोंडीबा वालकोळी असं सदर आरोपीचं नाव असून मृत महिलेचं नाव सोनाली राजू जाधव असं आहे. दोघेही अनेक वर्षापासून रिलेशनशिपमध्ये असल्याचं बोललं जात आहे. गिफ्ट देतो असं सांगून सखारामनं सोनालीला डोळे बंद करायला लावले आणि तिथंच तिचा घात झाला. पण सखारामनं सोनालीचा खून का केला? नावात राम असलं तरी सखाराम या हैवानासारखं का वागला? सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तर मिळालेल्या माहितीनुसार आरोपी सखाराम वालकोळी हा पूर्वी मुंबई महापालिकेत नोकरीला होता. त्याला पाच मुली देखील होत्या. काही वर्षांपूर्वी त्याचं मृत सोनालीशी विवाहबाह्य संबंध निर्माण झाले होते. सोनालीचा पती एका प्रकरणामध्ये सात वर्ष कारागृहात शिक्षा भोगत होता. याच दरम्यान दोन हजार सतरा मध्ये आरोपी सखाराम आणि सोनालीमध्ये अनैतिक संबंध प्रस्थापित झाले. सखारामनं तर सोनालीसाठी आपलं घरदार, पत्नी, मुली आणि नोकरी देखील सोडली आणि तो सोनालीसोबत राहायला लागला. दोघेही सुरुवातीला दोन वर्ष आंबेगावमध्ये आणि नंतर चार वर्ष अहिल्यानगरमध्ये राहिले. गेल्या वर्षी सोनालीचा पती कारागृहातून बाहेर आला, त्यामुळे तीन महिन्यांपूर्वी ती पुन्हा एकदा आपल्या नवऱ्यासोबत राहण्यासाठी शिक्रापूर इथं गेली. मात्र त्यानंतर सोनालीनं पुन्हा सखारामला फोन करून मला तुझ्याकडे यायचंय, मला पैसे दे, मी पतीसोबत गेले होते, त्याच्यावर गुन्हा दाखल करणार आहे, तसंच तू मला नाही सांभाळलं तर मी तुला सोडणार नाहीये, तुझ्या विरुद्ध गुन्हा दाखल करीन अशी धमकी दिली. सोनालीच्या या सततच्या धमक्यांना सखाराम चांगलाच वैतागला होता. त्यातूनच त्यानं हे नराधमी कृत्य केलं असावं असा संशय व्यक्त केला जातोय. सोनालीचा कायमचा काटा काढायचाच हे डोक्यात घेऊन आरोपी सखारामनं तिला भेटण्यासाठी बोलवलं. बुधवारी सायंकाळी वांबोरी शिवारात पंचमुखी महादेव मंदिराच्या जवळील डोंगरात तिला नेलं. सुरुवातीला दोघांमध्ये छान गप्पा देखील झाल्या. त्यानंतर सखारामनं डाव साधला. तुझ्यासाठी गिफ्ट आणलाय, डोळे बंद कर आणि दोन पायांवर बस असंच त्यानं सोनालीला सांगितलं. सखारामवर विश्वास असल्यामुळं सोनालीनं सुद्धा लागलीच डोळे बंद केले आणि ती बसली आणि तिथंच तिचा घात झाला.
सोनालीचे डोळे बंद होताच सखारामनं क्षणाचाही विलंब न करता कोयत्यानं तिच्या गळ्यावर सपासप वार केले. त्यानंतर त्यानं मोठा दगड घेतला आणि तिच्या छातीवर टाकला आणि लोखंडी दांडक्यानं तिला मारहाण केली. सखाराम एवढ्यावरच थांबला नाही, तर त्यानं कोयत्यानं सपासप वार करत सोनालीचं मुंडकं उडवलं आणि तिचं शिर धडापासून वेगळं करून तिची निर्घृण हत्या केली. अत्यंत क्रूर पद्धतीनं सोनालीचा खून केल्यानंतर सखाराम स्वतः पोलिसांना शरण गेला. चार किलोमीटर चालत रात्री दहाच्या सुमारास रक्तानं माखलेल्या कोयत्यासह तो राहुरी पोलीस ठाण्यात हजर झाला. सखारामनं आपल्या गुन्ह्याची कबुली देत हत्येचा संपूर्ण तपशील पोलिसांना सांगितला. यानंतर पोलिसांनी त्याला तातडीनं अटक केली आणि त्याच्यावर बी एन एस कलम एकशे तीन प्रमाणे खुनाचा गुन्हा नोंदवला. दुसरीकडे पोलीस पथकानं तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि मयत सोनाली जाधव हिचं धड आणि धडापासून वेगळं झालेलं शिर ताब्यात घेतलं. त्यानंतर मृतदेह अहिल्यानगर येथील जिल्हा न्यायालयात पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आला. पोलिसांनी अधिक चौकशी केली असता संशयित आरोपी वालकोळी याचं महिलेशी प्रेमसंबंध होते. प्रेयसीच्या जाताला कंटाळून खून केल्याचं तपासात समोर आलं आहे. या घटनेमुळे वांबोरी परिसरात एकच खळबळ उडाली. बाहेर गावावरून आरोपी त्या ठिकाणी का आला होता? त्यानं प्रेयसीच्या जाचाला कंटाळून तिची हत्या केली की या हत्या प्रकरणात आणखीन कोणता थर्ड अँगल समोर येतोय याचा तपास आता पोलीस करत आहेत. पण या हत्याकांडामुळं सोनालीचा मात्र जीव गेला. सात वर्षाच्या दोघांच्या अनैतिक संबंधाचा शेवट हा सोनालीच्या मृत्यूनं आणि सखारामच्या जेलवारीनं झाला. गिफ्ट देतो असं म्हणत सखारामनं सोनालीला मृत्यू दिला. या संपूर्ण घटनेनं प्रेम करावं तरी का आणि कशासाठी हा प्रश्न नक्कीच तुमच्या मनात आल्याशिवाय राहणार नाहीये. बाकी हा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.